नमस्कार मंडळी, मी सागर आणि आजच्या व्हिडिओ त्याचबरोबर आपल्या Aamhi Kokankar official याच्या तुमच्या परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी चाललं कणकवलीत चाललोय आणि आत्ता जवळ येईल गणपती बाप्पा जवळ येईल आणि प्रत्येकाची लगबग चालू असते. गणपती जवळ येईल म्हणजे तयारी करत असतले, कोण आपल्या आपल्या परीनं सजावट करतात. तर मी आता घरात कलर मारून झालो, बाकी पूर्ण काम अजून अर्धाचा आणि आता चाललंय कणकवलीत. तर आज आपण बघूया कणकवलीचा बाजार. काल होतो मंगळवार, तर काल बाजारात एवढी गर्दी होती की चालण्याची पण मती नव्हती, एवढं बाजार भरलो होतो. त्यामुळे मी काय काल केलंय नाही, संध्याकाळी जाऊन येलोय. संध्याकाळी खूप गर्दी होती, त्यामुळे मनात सकाळी गर्दी असतली, मग म्हटलं उद्याच करूया म्हणून मग आज चाललं कणकवलीत. आज कणकवलीचा बाजार दाखवतो तुमका, म्हणजे आज गणपतीनिमित्त किती काय बाजार भरलो आणि काय काय सामान येलं तर आपण आता बघूया. त्याचबरोबर आपण अजून पण जाणार असं रेल्वे स्टेशनवर, आपण काय गेलाव नाही, जेव्हापासून तयार झाला तेव्हा म्हणजे व्हिडिओ करू तर गेलोय नाही, बट आज जाऊन येऊया आणि जमल्यास मध्येच एका गणपती शाळेत भेट देऊया. चला तर कणकवली दिले मी आत्ता पहिलं इले चौकात दिलाय आणि चौकात या दुकाना मस्त मस्त वगैरे ह्या माळे आहेत, डेकोरेशन सगळं सामान असं आहे. मस्त मस्त सामान आहे बघा डेकोरेशनचा. तर मित्रांनो, गाडी लवकर जागाच नाही आहे बघा, सगळा पूर्ण पॅक झाला. गाडी आहे बी एम डब्ल्यू आपली यायला लावलाय. आता चाललंय बाजारात. बाजारात मम्मी आणि आशा ते येईल, तर त्यांच्यासोबत जातोय बाजारात. त्यानंतर मग रेल्वे स्टेशनला. तर मित्रांनो, ढालकाटेपासून इकडे पुढे म्हणजे ढालकाटेपाच्या थंय येईल का थंयसून इकडे नंतर परत मागे आपल्या चौकात जाण्यासाठी रस्तो, तिकडे पूर्ण सगळं बाजार भरलेलो आहे. आणि आज गर्दी खूप कमी आहे, खूप म्हणजे खूपच. काल एवढी गर्दी होती की पाऊल ठेवू जागा नव्हती. त्या मस्त मस्त डेकोरेशनचे सामान इलेत बघा, फटाके वगैरे सगळा. ते एवढा सामान लावलं नाही की दुकानात त्यांचे दिसत नाहीत. तर आता चाललो परत खाली बाजार करू जा. माझ्यासोबत आता मम्मी.
मित्रांनो, मी कायम नारळ हे घेतोय आणि आता आपण हेच घेत आहोत. हे बघा, बरोबर या महापुरुषाचं मंदिर आहे बाजारातला थंयच, म्हणजे पोऱ्यांचा दुकान वगैरे आता Azad book stall book stall च्या हयचा नारळ बरे असतात.
गुगल पे करतो काय?
नाही कॅश. मित्रांनो, आता ही घेतलंय गणपतीसाठी कंठी. तर आत्ता आपण येला कणकवली रेल्वे रेल्वे स्टेशनला आणि तुम्ही पहिल्यांदा असं रेल्वे स्टेशन बघत असाल ज्या की एकदम भारी असतात. म्हणजे कणकवली रेल्वे स्टेशनचा नवीन तोंड आणि त्या पण जळजळीत, इकडून आत इकडून बाहेर दोन रस्ते आहेत, मध्ये कणकवली असं नाव टाकलेला. हे बघा गार्डन पण असा मस्त मस्त स्टॅच्यू दाखवलेले असतात, पुतळे. ह्याचं नाव आहे विंदाची राणीची बाग बाल उद्यान. हे गवारेडे जिराफ आणि बसासाठी त्याच्यावर जागा मस्तच. I love Kankavli. Shri Gothandev Prasanna जाके पहिला पण मंदिर होता हय, कसं केल्याने बघा. त्या झाड झाड पूर्ण तोडूक नाही, त्यासून फांदी आतून वर गेलेली आहेत. आणि मंदिरात किती डिझाईन आहे बघा मस्त मस्त. आणि जास्त करून आपण असं लोक ह्याच्यात बघता एअरपोर्टला वगैरे, पण आज पहिल्यांदा तुमका रेल्वे स्टेशनला बघू गावात असात आणि तो पण कणकवलीत. या ठिकाणी अकडे आहेत आपले ही आपली देवळासमोर जी दीपमाळ असतात ती दीपमाळ, कोकण रेल्वे कोणचा राजा दशावतार. ह्या कुणकेश्वरचं मंदिर आहे, दाजीपूर अभयारण्य गवारेडो.
काजू, देवगडचा हापूस आंबो आणि त्या साईडीक पण असत, तिकडे जाऊया. सावंतवाडीची लाकडी खेळणी, वेगवेगळे मस्त मस्त सगळे आपले कोकणातलं सगळं दाखवलेलं असं आहे. आपले छत्रपती शिवाजी महाराज. बाहेरून काय लुक दिसतं बघा, एक नंबर. केलं होतं याच्या आधी जेव्हा तयार झाला तेव्हा, पण तेव्हा काही व्हिडिओ करूक नाही. आता मधला खास व्हिडिओसाठी जाऊया, थोडं उशीरच झालो. आणि बघा स्टॅच्यू आहे हातात आणि हा बसताना केलेला, नंतर दाखवतोय. कोकणातली पर्यटन स्थळं बघा कशी आहेत. कुर्ली धरण, करूळ घाट, भुईबावडा घाट, नापणे धबधबा, वैभव वैभववाडी तालुका आणि देवगड तालुका आहे बघा. सागरी महामार्ग देवगड, मीठ मुंबरी पूल, देवगड बंदर आणि पवनचक्की देवगड. तर ह्या असा आहे बसस्थानक केलेला असा. एस टी एस टीचं टायमिंग असतो येवचो जावचो, टाईम टू टाईम. तर जाऊया परत बाजारात, बाजार घेऊन जायचो घरात, कलर घेऊन जायचो. तर आत्ता मी येईल आहे भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र कणकवली. गेल्या वर्षी पण आपण हा व्हिडिओ केलं होतो यांचो आणि यावर्षी पण आता करतो आहे. कॉन्टॅक्ट करतो असा त्यांचं बघा नंबर वगैरे आहे. ह्या वर्षी जरी तुम्ही गणपती घेतला असेल तर पुढच्या वर्षीची बुकिंग करू शकतास. गेल्या वर्षी पण बाप्पा होतो, पण ह्या एका लाईटिंग होती, यावर्षी लाईटिंग नाही आहे. गेल्या वर्षी ह्या खास आकर्षण होता, लाईट लाईटिंग वाला बाप्पा. गौरी पण बघा किती सुबक मूर्ती आहे ती.
केळीच्या बाजून लावून टाकायचो खाली.
मित्रांनो बघा, हे एक फुटापासून पूर्ण नऊ फुटातक गणपतीची मूर्ती आपणाक मिळता. आणि हे सगळे जास्त करून हे तिकडे ते मातीच्या मूर्ती होते बघा, लिहिलेलं पण असा मातीच्या मूर्ती. आणि त्या साईडीक जे जाता हे मोठे मोठे ते प्लॅस्टर ऑफ पॅरिस. तर आता आपण सगळे गणपती बघूया. आणि हय तुमका निस्ता म्हणजे मूर्ती नाही तर तुमका हय ह्या पण मेळटला तेका खडे वगैरे लावून, अर्थात ज्वेलरी. बघा, हे मातीचे मूर्ती आहेत. आणि आता हे बुकिंग पण झालेली असा. आणि जर तुमका पुढच्या वर्षासाठी बुकिंग करूची असा तर तुमका कॉन्टॅक्ट नंबर दिलेलो असा, त्यावर करू शकतास. या वर्षी आता सगळे सेल झाले की?
असं थोडे शिल्लक आहेत.
हां, बघा फेटेवाला बाप्पा एक नंबर वाटता बघा.
ते ओपन असते ना, तेव्हा ते कोपऱ्यातच बघ ओपन.
होय, काय मूर्ती वाटतं बघा, एक नंबरच. इकडे वर पण आहेत. बघूच तेवढे थोडेच, कारण प्रत्येक ह्या मूर्ती एक नंबर हा, म्हणजे वेगवेगळ्या रंगात असल्यामुळे सगळे मूर्ती उठान दिसतात. खयची बघायची आणि खयची नाही असा होता. एका धोतर वगैरे सगळं नेसवलेला, धोतर अंगा परत शेलो, त्यामुळे एका अजून लुक येता. उंदीर मामा बघा कसे बसले आहेत ते, दोन बाजूक दोन.
आणि एवढंच नाही तर हय तुमका सगळा सामान पण मिळता, खडे मिळतात, गणपती शेले मिळतात. हे हनुमंत आणि मागे श्रीरामांचं मंदिर म्हणजे अयोध्या. गेल्या वर्षी पण आहिले बघितला आणि मूर्ती बघितलं असं एकापेक्षा एक मूर्ती आहेत. बघा असं मोदक घेऊन बसलं बाप्पा, काय मूर्ती वाटतं भारी. पुरं प्लास्टिकचा कवर आहे. आणि आपण या ठिकाणी गणपतीचे लावणार खडे वगैरे सगळं मिळतात, शेले धोतर. आता लागली आहे जाम भूक, आता वडापाव तरी खाऊया. आता वाजले तीन. आता येईल घराकडे आणि बघ काल कलर मारला आणि हयलो पण मारलो. ही का लागतास ना. आणि कलर मारून तर झालेलो असा. आता परत वर छत तनुचा म्हणजे नेट ता. आणि हे मागे चित्र काढूचा या ठिकाणी. आता वाजले किती, पावणे चार वाजून गेले. काय जेवलंही नाही, फक्त दोन वडापाव खालाय. भूक लागली आहे जेवण. तू जेवलं बाबू? तू पितू तू जेवलं बाबू? ए पिटू तू जेवलं? मित्रांनो आत्ता येईल दादाकडे, सागर दादाकडे. आणि म्हटलं हे बघा कलर मारलेला हा एक डिझाईन मारूची हा आखून ठेवलेला असा. बाकी हय आणि इकडचं पण मारलेलो हा, हय पण वर डिझाईन मारूची हा. आणि हय मारलेलं आहे बघा देवाच्या खोलीत. हे रात्री बारा वाजता पूर्ण केला. कलर मारलाय मी सगळं. आणि टेन्सिल मारूचे होते, तर मग विश्वनाथ गाडीगावकर म्हणजे विश्वनाथाक बोलवलं आहे. म्हटलं मग आम्ही दोघांनी मारले ते रात्री बारा वाजले, रात्रीच पूर्ण केले. म्हटलं परत आणि अर्धा अर्धा ठेवू नको. ह्या ही डिझाईन मारून झाल्यानंतर मग आतमध्ये हो पट्ट मारून झालो. आणि आत्ता वाजले बरोबर दोन. तर आत्ता झोपूया, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत.